काल एक जोडपं मला रस्त्यावरती दिसलं. काल एक जोडपं मला रस्त्यावरती दिसलं. हाक दिली तेव्हा मोठ्या आनंदानं हसलं. वय होतं 70चं, कमरेतून वाकलेलं. वय होतं 70चं, कमरेतून वाकलेलं. कपडे होते मळलेले, अंग मात्र झाकलेलं. हातात हात घेऊन दोघे सोबत सोबत चालत होते. हातात हात घेऊन दोघे सोबत सोबत चालत होते आणि हलक्याशा आवाजात काहीतरी बोलत होते. मग पुढे जाऊन मीच जरा म्हातारीला विचारलं. मग पुढे जाऊन मीच जरा म्हातारीला विचारलं, थकली असेल आजी म्हटलं, जरा बाजूला बसून घे. थकली असशील आजी म्हटलं, जरा बाजूला बसून घे. आणि पोटात नसेल काही तर दोन घास खाऊन घे. मान वर करून मग म्हाताराच बोलला. मान वर करून मग म्हाताराच बोलला, देवासारखा भेटलास म्हणे. हात त्यानं जोडला. मी नुसतं ऐकत गेलो, म्हातारा बोलत गेला. मी नुसतंच ऐकत गेलो, म्हातारा बोलत गेला. डोळ्यामध्ये अश्रू घेऊन सारं काही सांगत गेला. काल त्यानं पोरांमध्ये संपत्तीची वाटणी केली. काल त्यानं पोरांमध्ये संपत्तीची वाटणी केली. पोरांनी त्यांचीच मग बघा कशी छाटणी केली. थोरल्याकडे बाबा जाईल, धाकल्याकडे आई जाईल. थोरल्याकडे बाबा जाईल, धाकल्याकडे आई जाईल आणि मधल्याच्या घरी म्हणे बहिणीचं लग्न होईल. पोरांची वाटणी म्हाताऱ्याला बरी वाटली नाही. पोरांची वाटणी म्हाताऱ्याला बरी वाटली नाही आणि म्हाताऱ्याची अट काही पोरांना पटली नाही. तूच सांग पोरा म्हणे, आम्ही असे जगू का? तूच सांग पोरा म्हणे, आम्ही असे राहू का आणि वेगवेगळ्या ठिकाणी सुखाने खाऊ का? तूच सांग पोरा म्हणे, आम्ही असे राहू का? वेगवेगळ्या ठिकाणी सुखाने खाऊ का? सुख दुःख झेलून पार आयुष्य गेलं रे. म्हणे सुख दुःख झेलून पार आयुष्य गेलंय रे. आणि अशा वाटणीसाठी त्याचं मनच कसं झालंय रे. म्हणून आम्ही ठरवलंय की सोबत सोबत राहायचं. म्हणून आम्ही ठरवलंय की सोबत सोबत राहायचं. आणि भरले असेल दिवस तर देवा घरी निघायचं. भरले असेल दिवस तर देवा घरी निघायचं.